नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. गणेश पुराण, कैलासवासी कृष्णाजी माधव देखणे यांच्या स्मरणार्थ आपण गणेश चतुर्थीपासून गणेश पुराण पाहत आहोत. सुरुवात आपण गणेशाच्या स्तवनाने करूया. वक्रतुंड महाकाय सर्व कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गजानना, हे गणेश पुराण ज्या ज्या लोकांपर्यंत पोचतंय त्या सर्वांचं कल्याण व्हावं. घरातील सर्व मुलाबाळांना सगळ्यांना बुद्धी प्राप्त हो, मेधा प्राप्त हो, संपत्ती प्राप्त हो आणि घरामध्ये अन्नपूर्णेची कृपा असो. श्रीराम समर्थ. आता आपण गणेशाची गोष्ट पाहतोय ती बालभक्त बल्लाळ. ही कथा मोठ्या आदरयुक्त भावानी श्रवण केली असलेल्या सोमकांत राजाने भृगु ऋषींना विचारले, मुनिवर क्षमा असावी, पण तुम्ही सांगितलेल्या या कथा श्रवणाने माझ्या मनात काही प्रश्न उभे राहिले. आपण कृपा करून मला त्या प्रश्नांची उत्तरे द्याल का? मुनिवर, मुद्गल ऋषी हे गणेशाचे भक्त. त्यांची तपश्चर्याही खूप मोठी होती. अजूनही प्रत्येक अजून प्रत्यक्ष दर्शन का दिले नव्हते? दक्षास मात्र त्याच्या गतजन्मीच्या पुण्याईने गणेशाचे दर्शन झाले. तसेच कोणत्या जन्मीच्या पापकर्मामुळे या जन्मी व्यंग प्राप्त झाले. त्या व्यंगात त्या त्याच्या अंगात क्षते पडली. हे का क आणि कशामुळे घडले? त्यावर भृगुऋषी सोमकांतास म्हणाले, राजन, जे जे म्हणून काही चांगले वाईट असे माणसाच्या वाट्याला येते ते त्याच्या पूर्वजन्माचे फळ असते. आता तू सांग की मी तुला बाळ दक्षाच्या पूर्वजन्माच्या काही इतिहास इतिहास सांगतो. त्यातून हे राजन तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तर आता नीट ध्यान देऊन ऐक. सिंधू नावाच्या एका देशात पल्ली या नावाचं एक छोटंसं गाव होतं. नारायणाचा उपासक अनभक्त होता. तो रोज लक्ष्मी मातेची उपासना करायचा, श्रीसुक्ताचं पठण करायचा आणि जनता जनार्दनाची लहान मोठ्या अडचणी भागवून त्यांना मदतही करायचा. त्या कल्याण वाण्याला सुशील अशी इंदुमती पत्नी होती. त्या श सश्रद्ध ईश्वरभक्त सुशील अशा दंपतीस एक मुलगा झाला. त्याचे नाव होते बल्लाळ.
हा बल्लाळ बाळास लहानपणापासूनच श्री गणेशाच्या भक्तीची मोठी वेड मोठा वेड असायचं. बल्लाळाच्या मित्रांसोबतचा खेळसुद्धा देवदेव असा असायचा. एकदा असे झाले की बल्लाळ आपल्या काही मित्रांसोबत नदी किनारी खेळायला गेला. तिथे भटकत असताना त्याच्या लक्ष एका दगडाकडे गेलं. त्या दगडाच्या आकारात बल्लाळास गणेशाचे दर्शन झाले. त्याने तो गणे तो दगड उचलला, मोठ्या श्रद्धेने कपाळी लावला अन जय गजानन जय गजानन असे भजन करीत तो मुलांच्या मदतीने तिथेच एका जागी गणेशाचे दगडाचे मंदिर उभारू लागला. त्याचे मित्र पण त्याला दे त्याच्याबरोबर देवदेव खेळत इतके रम खेळण्यात इतके रमून गेले होते की मुलांना संध्याकाळ झाली की वेळ किती गेला हे कळलंच नाही. बल्लाळबरोबर खेळत गेल असलेली मुले परत आली नाही म्हणून त्यांचे पालक बल्लाळच्या घरी गेले. त्यांनी त्या कल्याण वाण्याकडे मुलाबद्दल तक्रार केली. तुझ्या मुलांनी आमच्या मुलांना बिघडवले आहे, त्या म्हणून त्यांच्यावर तोंडसुख घेतले, त्या त्याला बोल लावले, त्याविरुद्ध गाव गावकीकडेही तक्रार केली, दम दिला. या सर्व प्रकाराने रोज रोजच्या अशा तक्रारी ऐकून मुलावर रागवलेल्या कल्याण वाण्याने एक हात देव बेताची का काठी घेतली आणि आज बल्लाळला चांगलीच अद्दल घडवायची असे ठरवून त्याला शोधायला नदीकिनारी गेला. त्याला फार शोधावे लागलेच नाही, कारण नदीच्या काठावर बालमेळा गणेश मंदिर उभारून तिथे भजन करताना दिसला. बल्लाळ दगडातील गणेश दर्शनाने इतका भारावून गेला होता की त्याला अवतीभोवती कसलेच भान नव्हते. त्याला कोण काय बोलते याकडेही लक्ष नव्हते. दगडगोट्यांनी उभारलेल्या त्या म देवाच्याच देवा दगडांच्याच देवाची पूजा भजन करण्यात बल्लाळ पार रंगून गेला होता. बल्लाळ, थांब, कुठे आहेस तू, इथे आहेस का? आता चांगलाच समाचार घेतो, असे म्हणत कल्याणवाणी तिथे त्याच्यावर रागावलेल्या अवतारात येतात. ती काठी पाहून इतर मुले लगेच तिथून पळाली पळतात. कल्याणवाण्याने रागारागाने ते मंदिर मोडून टाकले. त्यातील तो गणेश सदृश दगड दूर भिरकावला आणि तो बल्लाळास नाही नाही ते बोलत आपल्या हातातील काठीने त्याने बल्लाळास मार मार मारले. त्याच्या अंग अंग त्याच्या अंगावर काळे निळे वळ उठले, जखमा झाल्या, रक्त येऊ लागलं.
पण इकडे बल्लाळच्या तोंडातील गणेशाचे नाम काही कमी झाले नव्हते आणि त्यांचे डोळे मिटलेले उघडतच नव्हते. त्यातच संतापलेल्या पित्याने त्यास रागाने तशा अवस्थेत जवळच्याच एका झाडास बांधून ठेवले आणि बघू आता तुझा कोणता देव तुला सोडवतो असे म्हणत कल्याणवाणी रागारागाने निघून गेला. मागे राहिला तो मार खाल्लेला बल्लाळ. तोही झाडाला बांधलेला, मोडलेले मंदिर आणि दूर भिरकावलेला तो त्याचा गणपती दगड. शारीरिक वेदनांनी तो बल्लाळ भा भानावर आला. त्याने ते उद्ध्वस्त झालेले मंदिर, तो भिरकावलेला गणपती गणपती स्वरूप दगड पाहिला तेव्हा त्याला फार वाईट वाटले. आपल्याला शिक्षा करणाऱ्या करणाऱ्याचा नाही तर पूजा मोडणाऱ्याचा आणि देव दूर भिरकवणाऱ्याचा खूप राग आला. आणि त्याच्या ज्याने गणेश मंदिर मोडले, माझा गणेश दूर टाकला, तो पापी दुराचारी माणूस आंधळा होईल, बहिरा होईल, कुबडा होईल आणि अंगात क्षते पडतील, दुर्गंधी येईल असा शाप दिला. थोड्या वेळाने भानावर येत पुनश्च त्याने उपास्य गणेशाची मानस पूजा चालू केली. तो हात जोडून प्रार्थना करीत होता. श्री गणेशास विनवू लागला की हे देवादीपा गणेशा, माझ्यावर कृपा कर, मला तुझ्या दर्शनाचा लाभ घडू दे, तू माझ्या भोळ्या भाबड्या भक्तीचा स्वीकार कर, माझ्यावर प्रसन्न हो, प्रसन्न हो. आणि तेवढ्यात बल्लाळाच्या समोर एक दिव्य असा प्रकाश पडला. त्या प्रकाशातून एक ब्राह्मणाचे रूपे रूप घेऊन गणेश समोर प्रकट झाला. त्या चित्ररूपातील पुढे त्या विप्ररूपातील रूपात पुढे येऊन आपला वरदहस्त उंचावून गणेश म्हणाला, बाळ बल्लाळा, मी तुझ्या शुद्ध निर्मळ बालभक्तीवर प्रसन्न झालो आहे. इतक्या लहान वयात तुझी निष्ठा भक्ती कौतुकास्पद आहे. तुझे वचन कधीच खोटे होणार नाही. तुझा शाप ज्याने तुझी पूजा मोडली त्यास नक्कीच भोगावा लागेल. तो बल्लाळ तुला, हे बल्लाळा, तुला माझ्याकडून अन्य काही वर हवा आहे का? तर अवश्य मागून घे. मी तुझ्यावर संतुष्ट झालो आहे. तेव्हा कृतकृत्य झालेला बल्लाळ गणेशास म्हणाला की हे देवा, तुझे दिव्य मंगल स्वरूप नित्य माझ्या समोर राहू दे. तुझे नाव नाव माझ्या मुखी सदैव येऊ दे. हे देवा, माझी तुला विनंती आहे की जिथे जिथे मी तुझे हे मंदिर उभारले, जिथे मी इथं तुझे मंदिर उभारले, तुझी पूजा केली आणि माझ्या ज्या माझ्या भोळ्या पूजा भक्तीचा स्वीकार तू केलास, तिथे तू प्रकट झालास, तिथेच तू कायम निवास कर आणि या गावाचा गावाच्या भक्तांचा उद्धार कर. तेव्हा बल्लाळाच्या मनात श्रद्धा, भक्ती, लोककल्याणाचा उदात्त हेतू पाहून श्री गणेशाने त्याला अभिवचन दिले. बाल बल्लाळा, तुझ्या भक्तीपोटी मी इथे निवास करीन. तू मला आमंत्रण केले म्हणून माझ्या आधी तुझं नाव नावाचा उल्लेख करतील. हे गाव आणि या गावातल्या गणपती भविष्यात श्री बल्लाळेश्वर किंवा बल्लाळ विनायक या नावाने प्रसिद्ध होईल. मूषक वाहन मोदकहस्त चामर कर्ण विलंबित सूत्र वामन रूप महेश्वर पुत्र विघ्न विनायक पाद नमोस्तु, विघ्न विनायक पाद नमोस्तु. अशा प्रकारे ही बल्लाळ गणेशाची कथा आपणाला कशी वाटली आपण मला नक्कीच कळवा.